कावळा चिव चिव करतो, तर आजीनं म्हणलं कावळा चिव चिव करतो का काव काव करतो.
सर्वांच्या आत्म्यास शांती लाभो. चला आता pav bhaji बनवायची आज, तर त्यासाठी मी बटाटे उकडायला ठेवते. बटाटे प्लस ज्या काही भाज्या आपल्याला आता कट करून घेतलेल्या आहेत फूड प्रोसेसरच्या मदतीने, तर त्या सगळ्याच भाज्या मला म्हणजे आता यूजला येणार आहेत पावभाजीसाठी. आणि खूप दिवसापासून केलेली नव्हती, सो म्हटलं चला आज करूया. सो आता बटाटे उकडत घालते आणि बाकीच्या गोष्टी पण दाखवते. पावभाजीसाठी ज्या काही भाज्या आपल्याला लागणार आहेत तर त्या कट करण्या अगोदर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आणि इथं हा वाटाणा मी मगाशीच भिजत घातला होता, तर पाहू शकताय आता शिमला मिरची वगैरे सगळं कट करून घेतलं आहे मी, कारण की एक एक दाखवत बसायचं मला तर बराच वेळ लागतो. आणि इथं बऱ्यापैकी गोष्टीसुद्धा काही फूड प्रोसेसरच्या मदतीने कट करून घेतलेल्या आहेत. तर एका कुकरच्या डब्यामध्ये घरगुती वाटाणा आहे, त्यामुळे थोडासा तुम्हाला वेगळा कलर दिसेल, पण टेस्ट वाईज हा खूप चांगला आहे, कारण शेतातला असल्यामुळे. त्यानंतर इथे टोमॅटो घेतलाय मी, त्यासोबतच कलरसाठी बीट घेतलंय आपण. जरासा फुलगोबी साधारण अर्धा कपापेक्षा सुद्धा कमीच असेल. आणि आता याच्यामध्ये आपण पाणी टाकू. तर नवीन जो कुकर आहे त्याला काही दोन डबे नाही आहेत, त्यामुळे मी जुन्याच कुकरमध्ये लावते. खालच्या बाजूला मी बाकीच्या भाज्या आणि वरी बटाटा ठेवला. त्यानंतर परत माझ्या लक्षात आलं की अरे आपण गाजर घालायचं विसरलो. एक चमचा गाजर परत मी भाजीमध्ये टाकलं आणि त्यानंतर कुकर लावून गॅस ऑन केलं आहे. आता pav bhaji म्हटलं की पाव हे आलेच, त्यामुळे मग इकडे आता पावाच्या दोन लाद्या आणलेल्या आहेत आणि छोट्या साईजचे पाव आहेत खरं तर. मोठे पाव असतात ना तर ते खूप कमी लागतात यापेक्षा सुद्धा, त्यामुळे मग दोन पॅकेट बस होतात आम्हा चौघांना. तर या इथं आपले बटाटे मस्त उकडलेत, याच्या खाली भाज्या आहेत त्या पण छान शिजल्या असतील, कारण बटाटे शिजायला वेळ लागतो. मी वर ठेवले होते, टिफिनच लागत नव्हता त्यामुळे. तर आता हे काढून घेऊ. पाहू शकताय बटाटे आपले किती छानपैकी मस्त उकडलेत. आता याचं साल काढून घेते मी. ते सगळ्या भाज्या मस्त शिजल्यात आपल्या. इकडे पण मी तयारी करून घेतलेली आहे. आणि हे बटर तर ते पण वापरणार आहोत. आता आपण हा बटाटा मस्त खिसून घेऊ.
कारण का ह्याच्याने खूप घट्टसरपणा येतो. तुम्ही हवं तर मॅशर असेल तुमच्याकडे तर त्याच्याने मॅश करून घ्या, माझ्याकडे नाही आहे त्यामुळे खिसूनच घेते. बटाटा खिसून घेतलाय, याच्याने खूप घट्टसरपणा येतो भाजीला. माझ्याकडे हे छोटंसं भांडं व्हायला लागलं, एकच बटाटा मी खिसला तर ते वर ओव्हरफ्लो होईल म्हणून मग विचार केला की असंच मॅश करून घेते. pav bhaji काही सतत घरात बनत नाही, त्यामुळे मग मॅशर नाही आहे. आणि आपण इंडियन बायका सगळ्याच बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टींचे जुगाड करण्यात तरबेज असतो. मस्त लसूण ठेचून घेते, अद्रक ऑलरेडी खिसून घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपण बटर घालूया, बटर भरपूर घालायचं ॲक्च्युली. आणि याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. इथं बटर मेल्ट होते आपलं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. आणि कांदा भरपूर लागतो, तर साधारण छोटे म्हटलं तर चार कांदे आणि मोठं म्हटलं तर तीन कांदे घेतलेत आम्ही मोठ्या कांद्याच्या प्रमाणानुसार. तर हे छान मिक्स करून घेऊ. या इथं पाहू शकताय मस्तपैकी कांदा आपला फ्राय होतोय. तर आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण मी मोठे दोन टोमॅटो घेतले. तर आता यामध्ये ना हे अद्रक आणि लसूण पण आपल्याला टाकायचं. हा लसूण लसूण आणि अद्रक खलबत्त्यात ओबडधोबड ठेचून घेतलंय मी, कारण तेलामध्ये हे छान फ्राय होणार, त्यामुळे आता हे मिक्स करून घेते. प्रत्येकीच्या हाताला वेगळी चव असते आणि प्रत्येकीची pav bhaji किंवा कुठलीही recipe बनवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता ते मला सांगा. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेतली आहे. आता मी एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकते, त्याच्याने खूप छान सुरेख असा रंग येतो पावभाजीला. आणि आपण बीटसुद्धा अगोदर घेतलेला आहे, याच्यामध्ये शिजवतानाच टाकलेला आहे, त्यामुळे सुद्धा रंग छान येतो. त्यासोबतच एक चमचा भर आपण धणे पावडरसुद्धा टाकलेली आहे, ज्याच्याने खूप छान टेस्ट येते. आणि थोडंसं याच्यामध्ये लोणी घालून घेतलं आहे पुन्हा, म्हणजे बटर आपलं. आणि यामध्ये दोन चमचे pav bhaji मसाला टाकला आहे एव्हरेस्टचा, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. त्या ह्याच्या भाज्या आपण मॅश करून घेतल्यात त्या ह्याच्यात ॲड करू. आणि त्यासोबतच हा बटाटा सुद्धा, आणि हे छान मिक्स करून घेऊ. आता ना याच्यामध्ये आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी हे करायचं आणि ज्यामध्ये आपण या भाज्या घेतल्या तर त्यातच मी पाणी घेते, जेणेकरून हे वेस्ट पण नको जायला. तर थोडंसं पाणी वाढव, जास्त पण पातळ नाही करायचं आहे, पण शिजू पण द्यायचं आपल्याला हे जरासं, त्यामुळे आणखी ही घट्ट होते.
हां, म्हणजे आळून येते ज्यावेळेस आपण ठेवतो ना.
हां हां आणि हे रट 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 अशी म्हणजे आई म्हणते ना तशी शिजू द्यायची आपल्याला.
हां. <laughs>
त्याच्यामध्ये छान कोथिंबीर आपण घालून घेऊ.
आणि मिक्स करू, कारण हे शिजणार आहे आणखी, त्यामुळे कोथिंबीरची पण चव छान उतरते. आणि आता मीठ चवीनुसार. काही जण कसुरी मेथीसुद्धा वापरतात, माझ्याकडे नाही आहे आणि मी खरं सांगू तर वापरत पण नाही, पण त्याच्याने काही टेस्टमध्ये फरक पडतो का ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथं पाहू शकताय मस्त अशी आपली पावभाजी शिजतीये. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आईच्या भाषेत रट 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 अशी शिजू द्यायची, त्याच्यामुळे काय होतं कन्सिस्टन्सी तर मॅनेज होतेच, शिवाय सगळ्या भाज्या एकजीव होतात आणि रशी उतरते, चवदार होते भाजी. भाजी तर आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी बटर टाकले पॅनमध्ये. आणि मी लांब जाण्याला असताना सुद्धा एकदा पावभाजी बनवली होती आणि सगळ्यांना खूप आवडलेली, भाऊ अजूनही आठवण काढतात. सो मी जेव्हा जाईन त्यावेळी नक्की बनवून खाऊ घालेन त्यांना. आमच्याकडचे मोठे मोठे पाव असतात, हे पाव बघा साईजला
हम्म, जरा साईज छोटी आहे. <laughs>
श्रीसारखी. चला आता मी पटापट हे पाव बाजूला काढते, थोडेसे असे क्रिस्पी होऊ देऊ, पण बटर लावून भाजून घेऊ. ओके, तर पावभाजी म्हटलं की बटरशिवाय ती पूर्ण होत नाही, त्यामुळे मस्तपैकी बटर घातले वरतून. आणि आता आपण ही सर्व करू. मॅशर असेल तर अजून जास्त फाईन होते ही आणि सगळ्या भाज्या अशा रगडल्या जातात, त्याने आणखी जास्तीची चव ॲड होते. पण ही सुद्धा काही हेटी होणार नाही, भारीच होईल असा माझा विश्वास आहे, कारण खूप कष्टाने असं मन लावून बनवली आहे. तर या इथं पाहू शकता पावभाजी तयार आहे आपली. काकडी, लिंबू, कांदा, त्यानंतर पाव मस्त बटरमध्ये मेल्ट केलं. तुम्हाला हवं तर तुम्ही पावभाजीचे दोन चमचे टाकून पण मसाला पाव तयार करू शकता. तर चला आता मी श्रीला देते, खाऊन सांगा कशी झाली. चला मी बाकीच्यासाठी तयार करते, श्रीचा रिव्ह्यू हे घेतील.
खडे खडे सांगा कसं झालंय, आवडलं? <laughs> पण किती मार्क्स देणार मम्मीला?
Hundred out two hundred out of one lakh.
<laughs> बघा इकडे आता हे पाव भाजून घ्यायचं सर्वांना चाललंय वर्षाचं, आणि अख्ख्या घरामध्ये स्मेल येतोय मस्त. <laughs> खूपच छान.
मी आईला आणि यांना म्हणत होते की मी वरचेवर पाव तुम्हाला भाजून देते, तुम्ही गरम आहे तोपर्यंत खा. पण त्यांचं असं होतं की नाही मिळूनच खाऊ. मग एकदाच सगळे पाव भाजून घेतले आणि मग नंतर पुन्हा भाजी गरम केली आणि आता आम्ही जेवायला वाढून घेतो. बघू आता कसं काय यांना आवडते की नाही. आता वाढवून घेण्याची आमच्यातली पद्धत दाखवते, अगदी गावरान <laughs> अशी ताटात ओतून.
<laughs>
किस्सा आठवते का तुम्हाला?
कुठला?
मी पावभाजी बनवली होती आणि पप्पा म्हणले एवढी भाजी, कारण ढोराळ्यात भाजी खूप कमी खातात सगळेच.
हम्म.
आणि पप्पा मला म्हणलेले की काय वेडासारखं कढईवर भाजी असते का, आता ही किती वाटोळी होणार.
हो मी होतो पूर्ण असं काटोकाट कढई भरून बनवलेलं होतं. बाप्पा ज्यावेळेस वाढून घेताना असं बघितलं म्हणजे एवढी भाजी असते का कुठं काय. आणि व साहजिकच आहे ग्रामीण भागात वाटतंय बरं का, कारण पावभाजी हा मेनू शक्यतो बनत नाही.
तर त्यामुळं बघितले, परंतु ज्यावेळेस खायला सुरुवात केली ना आम्ही सर्वांनी, तर भाजी पुरलीच नाही सांगतो. आणि चार चार वेळा बाप्पा म्हणतो तेव्हा एवढी भाजी संपली, एवढी भाजी संपली, खूप छान भाजी झाली होती.
लय भाजी लागते
हा,
त्यामुळे आहे ना थोडं काय कधी बनवती ना वर्षात तर मन लावून बनवती, खूप छान आहे तेवढं तिची सवय. आणि त्यामुळे मला पण खूप छान खायला मिळतं.
आणि पुरत नाही तिनं बनविलेलं काय
thank you thank you.
<laughs> लय डिवोशन देते.
आणि इकडं माझं पिल्लू बघा कसं मन लावून खायला, माझं सार्थक झालं बनवलेलं.
<laughs> हो,
हो, पिल्लून खाल्लं.
सुपर्ब झालेलं आहे. कारण आहे ना मी बघितले आता ते शूट घ्यायला मी थोडीशी मदत करत होतो, खूप मन लावून बनवले तिनं आणि ते सगळं प्रेम त्याच्यात उतरले, त्याच्यामुळं खूप छान आहे.
Thank you.
आणि मनसोक्त खायला मिळते घरी असल्यानंतर. आपण बाहेर जातो,
एक छोटी प्लेट चाळीस रुपये, पन्नास रुपये
हा म्हणजे जरी आपण एक्स्ट्रा ऑर्डर घेतलं तरी आपल्याला तेवढं ते हे होत नाही, पण घरचं असतंय सगळं आपल्या समोर बनवलेलं, हे किती पण खाऊ शकते माणूस.
तसं आहे.
<laughs>
पण स्ट्रीट फूड ते स्ट्रीट फूड, त्याची चव काय वेगळीच.
हा नाही नाही, घरचं ते घरचं, घरची चव कधीच नाही.
<laughs>
घरच्या जेवणाला कधीच बराबरी नाही.
ते बघ तू घराच्या बाहेर जास्त राहिलेला नाही, पण मी राहिलोय, मला माहिती आहे अन्नाची किंमत आणि घरच्या चवीची किंमत मला माहिती आहे चांगलं.
हा,
आपल्या ठेचा भाकर असू दे घरची खूप चांगली,
घरची कधीच ऐकत नाही.
कसं आहे आई?
कधीच ऐकत नाही.
लय भारी झाली.
खरंच
हं, मला तर <laughs> लय मनापासून खावी खावी वाट वाटावी अशी झाली.
आवडली? आवाज येत असेल तुम्हाला, श्रीचा अभ्यास चाललेला आहे. आजीला चुकी बरोबर वाचून दाखवतोय. केळीच्या झाडाला नारळ लागतात, चुकी बरोबर सांग म्हणे. तर आणि कावळा चुचू करतो म्हणे. marathi.
आजी म्हणते शिव शिव कसं काय करतो?
आईला अगोदर वाटलं असं का म्हणायला. आई आईला तो म्हटलं की अगं कावळा चुचू करतो असं दिलंय, मग हे चुकी बरोबर ते सांगायचं असं आहे होय. तर सध्या आवाज येत असेल बघा तुम्हाला. मला म्हणे डिस्टर्ब करू नकोस मला, म्हणून मी इकडे व्हिडिओचा एंड करण्यासाठी या रूममध्ये आले. तर आज pav bhaji खूप छान झाली होती. एक कमेंट आज आणखी वाचून दाखवते मी तुम्हाला, ती पण खूपच सुंदर आहे. मी सेव्ह करून ठेवली आहे, कारण बऱ्याचदा काय होतं माहिती का, कमेंट खूप छान छान येतात, पण त्या रिप्लाय दिल्यानंतर मग परत त्या बॅकला जाऊन शोधायच्या आहे ते असं होतं. त्यापेक्षा म्हणून मी स्क्रीनशॉट काढला. एक मिनिट दाखवते तुम्हाला. प्रिया मुसळे म्हणून आहेत, त्यांची कमेंट आहे. ही एवढी मोठी लिहिली आहे त्यांनी आणि त्याचा स्क्रीनशॉट घेतला मी, कारण म्हटलं परत ती स्किप व्हायला नको. तर त्यांनी लिहिलं आहे, वर्षाताई तुम्ही जेव्हा अक्काच्या गोष्टी सांगतात तेव्हा तेव्हा मला माझी आई आठवते. ॲक्च्युली ज्या दिवशी आपण अक्काचं ते जे पिंपळाच्या पानावरचं स्केच होतं ना, तर ते रिव्हील म्हणजे ओपन केलं होतं, अनबॉक्सिंग केलं होतं, त्या दिवशीची ही कमेंट आहे. तर ते अगोदर सांगणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये मग स्त्री फोटोला बोर असं इतकं इमोशनल झाला होता तो, आणि म्हणजे आम्हाला तर ते अपेक्षितच नव्हतं की तो असं काही रिॲक्ट होईल म्हणून. मग त्यानंतर त्याच व्हिडिओवरती ही कमेंट आलेली आहे की वर्षाताई तुम्ही जेव्हा जेव्हा अक्काच्या गोष्टी सांगता तेव्हा तेव्हा मला माझी आई आठवते आणि अक्काचा आणि माझ्या आईचा संघर्ष मला सारखाच वाटतो. दोघींचे स्वभाव तुलनेने एवढे सेम आहेत, असं वाटतं की त्या अगोदरच्या जन्मी बहिणी असाव्यात. आणि माझी आई पण दोन वर्ष झालं नाही आहे, तर अख्खा दीड वर्ष आई गेल्यानंतर मी डिप्रेशनमध्ये होते.
<chuckles>
माझं जेवण बंद आणि रात्रीच्या वेळी मला झोप येत नव्हती. सर्वजण मला झोपलेले दिसायचे, पण माझा जीव झोपेसाठी नुसता कासावीस असायचा. एवढी चांगली असताना आईला का बरं नेलं? सर्वांना एवढी मदत करायची, सर्वांच्या भावना जपणारी, सर्वांच्या मनातलं ओळखण्यासाठी सेम अक्कासारखं तिचा स्वभाव. आणि माझ्या डिप्रेशनमुळे अक्षरशः पाच सहाच्या वरती माझा एच बी जात नव्हता, हेमोग्लोबिन पाच ते सहाच्या वर जात नव्हतं.
होय. हम्म.
एवढे दिवस केस विंचरताना अक्षरशः अर्धे केस जमिनीवर पडायचे आणि त्याचा तब्येतीवर एवढा मोठा परिणाम झाला, अक्षरशः ऑपरेशन करावं लागलं.
बापरे!
आणि तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं, हे खूप महत्त्वाचं आहे आणि यातनं मी सुद्धा बरंच काही शिकले या कमेंटमधनं. तर त्या म्हणतात की जेव्हा मी डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टरांनी सांगितले की तुमच्या आईचा एवढा त्रास तुम्ही करून घेतात, पण अशा देवगुणी व्यक्ती जातात, आपल्या परिवारावरती कोणती तरी मोठं संकट येणार असतं, ते संकट सोबत घेऊन जातात.
अरे बापरे!
आणि सतत आठवण काढून रडत राहिल्याने त्या व्यक्तीच्या पुनर्जन्मामध्ये त्या व्यक्तीला खूप त्रास होतो किंवा त्या व्यक्तीला मुक्ती मिळण्यासाठी ती व्यक्ती त्रासात राहते.
हो ना.
त्यामुळे मी आता रडायचं सोडलेलं आहे आणि आठवण जरी काढली तर हसून आठवण काढते.
हां, ते चांगल्या गोष्टी आनंदानं.
तर त्या गोष्टीत मी नक्की बदल करेन. जरी मला खूप वाईट जरी वाटलं ना तरी सुद्धा ते कन्वर्ट आनंदाच्या रूपात करण्याचा प्रयत्न करेन. वाईट नक्कीच वाटतं, पण ह्या गोष्टी पण मला थोड्याशा क्लिक झाल्या आणि सर्व चांगल्या आठवणी काढते. तुम्ही पण मनाची समजूत घाला आईच्या आणि अक्काच्या. असेच आपल्यासारख्या समदुःखी असणारे जे नातेवाईक आहेत जर गेलेले असतील तर त्या सर्वांच्या आत्म्यास शांती लाभो, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा आणि म्हणजे ह्या गोष्टीच्या बाहेर पडा असं त्या म्हणतात.
हं, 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 हं.
तर मला सुद्धा हे खूप भावलं. मी वाचलं ना त्यावेळी खूप माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं होतं. किती वैचारिक आणि त्या त्या फेजमधून गेलात ॲक्च्युली, म्हणजे आपले शारीरिक
खूप अवघड असतं बरं का सत्य पचवणं ह्या गोष्टी. परंतु कसं आहे, नियतीच्या पुढे कुणी गेलेलं नाही.
ते तर आहे, आपल्या प्रत्येकाला जायचंय हो, पण हे माहिती असताना पण आपल्याला बऱ्याचदा खूप त्रास होतो.
प्रत्येकाला ती वेळ येणार. हो.
म्हणजे ते ऍक्सेप्टच होत नाही की का बरं असं, किंवा हे अशा पद्धतीनं का, किंवा एवढ्या लवकर का, असे लाखो प्रश्न पडतात.
हो, होतोच, होतोच. हां ना. हम्म.
आणि त्यात आणखी मोठं असं की म्हणजे आपल्याला वारंवार त्या त्यावेळी त्या त्या ऑकेजनला त्या व्यक्तीची आठवण येतेच येते.
हम्म.
मग साधं तुळशीचं पान जरी दिसलं, मंजिरी जरी दिसली तरी आठवण येते, पांडुरंग जरी दिसला तरी आठवण येते.
हम्म.
आणि आठवण येणं
तेच ना, आता स्त्रीला आठवण येते म्हणल्यास आपण तर विचार करणं एवढे दिवस सोबत राहिलं.
आठ बरोबर. आणि आठवण येणं साहजिक आहे, पण आठवणीचं जे स्वरूप आहे म्हणजे जे रडू येतंय किंवा जे वाईट वाटतंय ना, तर ते आता आनंदाने आपण तिच्या आठवणी काढत जाऊ, थोडासा बदल करून.
हो. हम्म.
आणि मला सुद्धा ते पटलं तर, पण ते आवर्जून आपण ठरवून नाही करत, आपसूक ते येतं आणि म्हणजे त्या भावनाच तशा असतात.
हम्म.
पण मी नक्की प्रयत्न करेन या सगळ्यावर ओव्हरकम करण्याचा. आणि तुमचं सजेशन मला खूप आवडलं प्रियाताई, सो नक्की बदल करेन. अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला ते जाणवून येईल. तर चला, अशा पद्धतीने आजचा हा संपूर्ण दिवस गेला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. होप की तुम्हाला आवडला असेल. बऱ्याच दिवसांनी मी pav bhaji बनवली होती आणि सगळ्यांनी <laughs> आणि सगळे तृप्त होईपर्यंत सगळ्यांनी खाल्ली, त्यामुळे मला कुठेतरी ते एक पावती मिळाली की चला मस्त झाली होती.
<chuckles> आणि pav bhaji सोबत आमच्या खूप आठवणी आहेत हा. ते हो.
म्हणजे तात्पुरतं म्हणणं आणि ते चाटून पुसून खाणं यात एक वेगळी आपल्याला ही मिळालेली असते की नाही हे भारी झाली आहे.
हो. आणि कसं आहे ते बन खाणाऱ्यापेक्षा आनंद बनवणाऱ्याला असतो बघा.
बरोबर, पदार्थ छान होतात.
ज्यावेळेस जसे कमेंट्स येतात ना, हा, तर कारण मी नॉनव्हेज बनवतो आणि मला रिप्लाय आले ना, मला भारी वाटतं.
हे खूपदा विचारतात मला की कसं झालं नॉनव्हेज, आणि मी जेव्हा म्हणेल ना हा खूपच भारी, मग ते खूप खुश होतात असं.
हम्म. खाण्यापेक्षा बनवण्यामध्ये आनंद असतो बघा.
<laughs> तर
त्यामुळं का एवढंच म्हणणं आहे की बाबा पुरुष मंडळीला विशेषतः तर आपल्या घरच्या ज्या काही गृहिणी आहेत ना, त्यांनी जे स्वयंपाक आपल्यासाठी ज्या अं, बनवलेला आहे ना, तर नक्की नक्की अप्रिशिएट करा त्यांना. काय चवीनुसार म्हणजे चव कशी झाली, काय झाली, आवर्जून नोटीस करा, है ना.
आणि आणि ना चुका प्रत्येकाकडनं होतात, तर चूक सांगण्याची एक विशिष्ट पद्धत असते, तर ती पोलाइटली आणि वेगळ्या वेळी सांगितली तर मग ते पुढच्या व्यक्तीला पण वाईट वाटत नाही आणि त्यात लगेच बदलही होतो नेक्स्ट टाइम.
हा.
तर तशा पद्धतीने तुम्ही नक्कीच तुमच्या family मेंबर्सना सांगा.
हो.
आणि असं नाही फक्त गृहिणीच, म्हणजे सगळेच मेल कुणीही जेवण बनवते तर एकमेकाला छान छान कॉम्प्लिमेंट्स द्या आणि चुका
जे बनवतात, हा. हो, त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु आयुष्यामध्ये खूप रंग भरतात आणि पॉझिटिव्हिटी निर्माण करतात.
आणि चुका प्रेमाने सांगा.
हो.
जास्त म्हणजे ॲग्रेसिव्ह होऊन ओरडून सांगितलं तर त्याचा इम्पॅक्ट उलट होतो.
उलट होत असतो.
सो या छानशा विचाराने आजचा हा छानसा व्लॉग आपण इथंच थांबूया. जर चॅनलवर नवीन असाल ना, सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते दाबा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जाऊन बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील.
आणि जर ब्लॉग आवडला असेल किंवा आपल्या चॅनलवरच्या काही गोष्टी आवडत असेल तर आपल्या आप्तजनांमध्ये, मित्रांमध्ये नक्की शेअर करा.
शेअर करा आणि लाईक करून जावा जात जात, कारण खूप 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 एफर्ट्स लागतात.
आणि तुमच्या लाईकमुळं नक्कीच वर्षाला मोटिवेशन मिळतं.
बरोबर. या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
जय शिवराय.
जय शिवराय.
आला बघा उंदीर मामा अभ्यास करत होता तिकडे, एंड करायला
<laughs> Cutie.
झाला अभ्यास.
लागले की आला. आजीला शिकवले का चुकी बरोबर?
Very good, very good.
हो.
बर.
<laughs>
दात
नाहीतर मी मी वाचून लिहित होत आणि मी चुकी बरोबर मध्ये म- वा वाचलं कावळा चिव चिव करतो, तर आजीनं म्हणलं कावळा चिव चिव करतो का काव काव करतो.
<laughs> मग तू काय सांगितलं साजीला?
आणि ते
गाजी चुकी बरोबर आहे.
आणि ना त्याचे दात नाहीत का पुढचे, ते खूप हलतायत पण पडतच नाहीयेत, त्यामुळे ते असे झाले.
<laughs> हो, आणि ते बाहेर आल्या दोन्ही <laughs> उंदरागत.
चला, गुड नाईट.